अक्कलकोट येथे अतिक्रमण हटाव मोहिमेअंतर्गत 91 गाळे जमीनदोस्त करण्यात आले.
अक्कलकोट ST स्टँडच्या पाठीमागील गाळेधारकांची अतिक्रमण काढण्याची मोहीम शनिवारी पोलीस बंदोबस्तात राबवण्यात आली. या परिसरात 60 लोकांचे 91 दुकान गाळे होते. त्यासाठी नगर परिषदेने 15 दिवसांची नोटीस दिली होती. त्याची मुदत 31 जुलै रोजी संपली होती. शनिवारी नगरपालिकेने पोलीस बंदोबस्तामध्ये अतिक्रमण काढण्याचे नियोजन केले होते. त्याआधी सर्व 91 गाळेधारकांनी स्वतःहून अतिक्रमण काढून घेतले. नगर परिषदेने 90 कर्मचाऱ्यांच्या मदतीने अतिक्रमण काढून जमीन समतल करण्यासाठी 4 JCB, 2 Poclain, 14 tractor लावून 8 तासात सर्व 2.5 एकर परिसर अतिक्रमण मुक्त केला. कोणताही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून नगर परिषदेने बंदोबस्तासाठी 3,36,000 रुपये भरून 10 अधिकारी, 100 कर्मचारी, 1 QRT पथक व 1 RCP पथक तैनात केले होते.